ज्या आपल्या बुलढाणा जिल्ह्याच्या प्रमुख मागणीला घेऊन रेल्वे लोक आंदोलन समितीद्वारे 12 जानेवारी जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंदांच्या जयंतीपासून आपण इथे सत्याग्रह व साखळी उपोषण सुरू केलेला आहे. तो विषय म्हणजे 114 वर्षापासून या बुलढाणा जिल्ह्यातले सुमारे 14 लाख लोक रहिवासी या रेल्वे मार्गाची प्रतीक्षा करत आहेत. तो खामगाव जालना हा रेल्वे मार्ग त्वरित या रेल्वे मार्गाचा ठराव राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर व्हावा आणि याला 50% निधी शासनाने देऊ करावा, मंजूर करावा ही मागणी घेऊन हे आंदोलन, हा सत्याग्रह या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे. आज या साखळी उपोषणाचा, सत्याग्रहाचा 42वा दिवस आहे. या दरम्यान विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, विविध सामाजिक संघटना, संस्था यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, व्यापारी, उद्योजक, नागरिक या सर्वांनी या आंदोलनाला भेटी दिल्या. जवळपास 8 ते 9 हजार पेक्षाही जास्त लोकांनी, कदाचित तो आकडा 10 हजाराच्याही वर आहे, या आंदोलनाला भेटी देऊन आपला पाठिंबा, समर्थन व्यक्त केलेला आहे. 5 जानेवारी, 5 फेब्रुवारी रोजी सर्वपक्षीय मोर्चाद्वारे देखील तहसीलदार साहेबांना या संदर्भातलं निवेदन देण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त अनेक शाळांनी पत्रांची मोहीम राबवली. नागरिकांनी सुद्धा स्वयंस्फूर्तीने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना या रेल्वे मार्गाबाबत विनंती करणारी पत्रे लिहिली. त्या पत्रांची संख्या सुद्धा 3.5 ते 4 हजाराच्या दरम्यान आहे. अमरापूरच्या अमर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी, 1000 विद्यार्थ्यांनी पत्र लिहून आपल्याकडे दिली, आपणही ती पोस्टाद्वारे पाठवली पुढे. याशिवाय बऱ्याच नागरिकांनी पत्र लिहिली, इथे येऊन भेट दिली आणि पत्र लिहून आपल्या भावना कळवल्या राज्य शासनापर्यंत. बऱ्याच ग्रामपंचायतींनी आपले ग्रामसभेमध्ये ठराव, 26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन राज्य शासनाकडे रेल्वे मार्गासाठी 50% निधीची मागणी केलेली आहे. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या मार्गांनी हा प्रश्न नागरिकांनी सुद्धा उचलून धरला, या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. मागणी राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्याचे वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न, आपले लोकप्रतिनिधींना SMS करणे हा सुद्धा एक मार्ग या ठिकाणी आपण राबवला. आणि एकूणच अहिंसक मार्गाने, सनदशीर पद्धतीने, कायद्याचा कुठलाही भंग न करता ज्या प्रभावी रीतीने ही मागणी मांडता येईल ती मांडण्याचा आम्ही सर्व आंदोलकांनी जनसामान्यांच्या मदतीने, सहकार्याने प्रयत्न केला. आज 42वा दिवस आहे आणि या ठिकाणी आपल्या chikhali मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष आमदार सौभाग्यवती श्वेताताई महाले पाटील यांनी या आंदोलनाला भेट दिली. मी सर्वप्रथम रेल्वे लोक आंदोलन समितीच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि ज्या वेळेस म्हणजे श्वेताताई बद्दल आपल्या सर्वांना माहिती नाही असा विषय नाही आहे, मात्र त्यांची भूमिका जी आहे आज ती अतिशय महत्वाची या ठिकाणी ठरणार आहे. कारण श्वेताताई स्वतः या एका म्हणजे राज्य सत्ताधारी सरकारमधल्या सत्ताधारी पक्षाच्या आमदार आहेत आणि सरकारमध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्याशी सुद्धा अतिशय सलोख्याचे संबंध ताईंचे असल्यामुळे व सर्वात महत्वाची बाब ही आहे की रेल्वे लोक आंदोलन समितीने आजवर जे जे प्रयत्न केले त्या त्या प्रयत्नांचं माध्यम हे माननीय ताई होत्या. त्यांच्याच माध्यमातून आपण राज्याचे मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो यांना वारंवार निवेदन देऊन आपली मागणी कळवली होती. शिवाय ताईंनी सुद्धा आजपर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी जेवढा पाठपुरावा सभागृहात या विषयाचा केला नाही तो पाठपुरावा ताईंनी केला. मला तर सांगायला अभिमान वाटतो की ताईंनी त्यांच्या शपथविधीच्या नंतर बहुधा पहिलाच जे अधिवेशन होतं त्या अधिवेशनामध्ये रेल्वेचाच मुद्दा हा प्राधान्याने मांडला. यावरून त्यांची या मुद्द्याबद्दल असलेली जी कनेक्टिव्हिटी आहे, जी प्रतिबद्धता आहे ती लक्षात येते. त्यांच्याही मनामध्ये हा रेल्वे मार्ग व्हावा, आपल्या परिसराचा सर्वांगीण विकास व्हावा ही भावना आहे आणि आज त्या या भूमिकेतूनच आपल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. मी त्यांचं शाब्दिक स्वागत तर करतो. असा विश्वासही त्यांनी जो व्यक्त केलेला आहे, त्यामुळे आम्हाला देखील एक मोठा मानसिक आधार या ठिकाणी मिळालेला आहे आणि जिल्हावासियांसाठी सुद्धा एक ही आनंदाची बाब आहे. तर ताईंच्या या शब्दावर विश्वास ठेवून त्यांच्या शब्दाचा मान राखून या ठिकाणी तुर्तास आपण हे सत्याग्रह आणि साखळी उपोषणाचं जे आंदोलन आहे ते स्थगित करत आहोत. मात्र येणाऱ्या काळात जर का आपल्याला असं वाटलं की आपल्याला जे आपले जे प्रयत्न होते ते कुठेतरी त्याला प्रतिसाद राज्य सरकारकडून मिळत नाहीये, तर नागरिक म्हणून आणि आंदोलक म्हणून पुन्हा आपल्याला आपलं आंदोलन सुरू करण्याचा अधिकारही आहे आणि त्या नव्या दमाने तेव्हा आंदोलन करावं लागेल. मात्र तशी वेळ येणार नाही. काही जे आज इथे आलेले आहेत त्या काहीतरी ठोस माहितीच्या आणि काहीतरी बेस असल्यामुळेच आलेले आहेत. हा आपल्याला जो विश्वास आहे तो सार्थ ठरेल आणि आज मी अधिकृतपणे या ठिकाणी असं घोषित करतो त्यांच्या उपस्थितीत की त्यांनी जे इथे आश्वासन दिलं, जो शब्द दिला आहे तो या ठिकाणी खरा ठरेल. ताईंना मी विनंती करतो की त्यांनी आपलं दोन शब्द मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
रेल्वे आंदोलन समिती चिखलीच्या वतीने गेल्या 42 दिवसापासून आपल्या बुलढाणा जिल्ह्यासाठीचा अतिशय महत्त्वाचा व ज्वलंत हा विषय घेऊन chikhali रेल्वे आंदोलन समिती या ठिकाणी उपोषणाला बसली होती. राज्य सरकारने आपला 50%चा जो हिस्सा आहे तो हिस्सा घ्यावा या संदर्भात कॅबिनेटमध्ये मंजुरात या विषयाला घ्यावी या संदर्भात हे उपोषण या ठिकाणी चालू होतं. सत्ताधारी पक्षातले आमदार या नात्याने आणि माझ्या मतदारसंघातली ही रेल्वे आंदोलन समिती उपोषणाला बसलेली असल्याने मी स्वतः आणि बुलढाणा जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी, खासदार असतील, बुलढाणा जिल्ह्यातील सगळे आमदार असतील, बुलढाणा जिल्ह्यातले सर्वसामान्य सगळे नागरिक असतील, ग्रामपंचायत असतील, सरपंच असतील, या सर्वांचेच प्रयत्न त्या ठिकाणी ही जी गेल्या 110-15 वर्षापासून जी आपल्या सर्वांना प्रतीक्षा आहे खामगाव जालना रेल्वेची, ही रेल्वे लाईन तत्काळ सुरू व्हावी अशी आशा सगळ्यांना त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यासाठीच हे उपोषण त्या ठिकाणी चालू होतं. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आपला विषय यावा यासाठी कुठेतरी शासनाचं लक्ष, सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी chikhali येथील आंदोलन समिती उपोषणाला बसली होती. आम्ही सगळेच आमदार महोदय, मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील यांच्या संपर्कामध्ये होतो. मला खात्री आहे आचारसंहिता लागायच्या आधी जी कॅबिनेटची मीटिंग होणार आहे किंवा येणाऱ्या 26 तारखेपासनं जे बजेटचं अधिवेशन होणार आहे या अधिवेशनामध्ये खामगाव जालना रेल्वे मार्गाच्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह घडामोडी त्या ठिकाणी घडलेल्या राहतील ही आशा आणि हा विश्वास असल्यामुळे आज आपण बघतोय chikhali शहरामधील सगळेच राजकीय पक्षाचे जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांनी रेल्वे आंदोलन समितीला विनंती केली.
येणारा जो बजेटचा सेशन आहे त्या बजेटच्या सेशनमध्ये आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात, त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला यश येईल. आणि यश जर आलं नाही तर पुन्हा संविधानिक मार्गाने या रेल्वे मार्गाला गती देण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते करण्यासाठी रेल्वे आंदोलन समितीच्या पाठीशी भक्कमपणे सर्वच राजकीय पक्ष त्या ठिकाणी उभे राहतील. आमच्या सगळ्या राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची ही जी विनंती आहे ही विनंती chikhali रेल्वे आंदोलन समितीने मान्य करून आपलं हे जे उपोषण गेल्या 42 दिवसापासून या ठिकाणी सुरू आहे ते त्यांनी मागे घेतलेलं आहे. त्याच्याबद्दल सर्वच राजकीय पक्षांच्या वतीने मी रेल्वे आंदोलन समितीचे आभार व्यक्त करते आणि त्यांना विश्वास देते की येणाऱ्या बजेटच्या अधिवेशनामध्ये, कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये खामगाव जालना रेल्वे मार्गांच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी नक्कीच पॉझिटिव्ह घडामोडी आपल्याला घडलेल्या दिसतील. धन्यवाद.
समितीतर्फे मी सर्व राजकीय पक्षांचे तसेच आपल्या समग्र बुलढाणा जिल्ह्यातील जनतेचे, त्याप्रमाणे विविध सामाजिक संघटना, विविध समित्या, नंतर ग्रामसभा, ग्रामपंचायत यांनी सर्वांनी या रेल्वे लोक आंदोलन समितीच्या साखळी उपोषण आणि सत्याग्रह आंदोलनाला पाठिंबा दिला, त्यांच्या आमच्या पाठीशी राहिले आणि आज आपला हा जिल्ह्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न हा मार्गी लागेल. आणि सर्व पत्रकारांचे सुद्धा या प्रसंगी मी आभार मानतो. तसेच चॅनल्स ज्यांनी रेल्वे लोक आंदोलन समितीला वेळोवेळी सहकार्य केलं त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आज इथे खरं म्हणजे ताईंनी जे आज आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे सत्ताधारी 6 आमदार सर्व सत्ताधारी आमदार आहेत आणि तसेच आपलं राज्यामध्ये सुद्धा सरकार आहे, केंद्रामध्ये सुद्धा सरकार आहे, त्यामुळे या आशा पल्लवित झाल्या आणि ताईच्या माध्यमातून आपल्याला असा विश्वास आहे की ताईंनी हे जे आपलं रेल्वे जे खामगाव जालना रेल्वे आहे या रेल्वे मार्गाला आपल्याला राज्याची मंजुरात ही नक्कीच आपल्याला मिळेल ही आशा व्यक्त करतो. आणि हे रेल्वे लोक आंदोलन समितीने जे आंदोलन आपण 42 दिवसापासून सुरू केलेलं आहे हे आपण स्थगित करत आहोत आणि आपल्याला भविष्यात जर याला न्याय मिळाला नाही तर आपण परत आंदोलनात याच्यापेक्षा सुद्धा तीव्रतेने उतरणार आहोत ही ग्वाही देतो. धन्यवाद.
खामगाव ते जालना रेल्वे मार्गासाठी रेल्वे लोक आंदोलन समितीच्या वतीनं जे उपोषण सुरू होतं त्याचा आजचा 42वा दिवस आहे. आपल्या हस्ते या उपोषणाची सांगता होते. काय सांगणार दोन शब्द जनतेला ताई साहेब?
रेल्वे आंदोलन समिती चिखलीच्या वतीने या बुलढाणा जिल्ह्यातला जो ज्वलंत विषय आहे तो म्हणजे खामगाव जालना रेल्वे. या रेल्वेसाठी chikhali रेल्वे आंदोलन समिती ही गेल्या 42 दिवसापासून उपोषणाला बसली होती. या 42 दिवसाच्या दरम्यान विविध राजकीय पक्ष असतील, संघटना असतील, ग्रामपंचायती असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, पत्रकार बांधव असतील, या सर्वांनीच आपल्या जिल्ह्यामध्ये ही जी रेल्वे आहे किती महत्त्वाची आहे त्यांच्या पाठिंब्याने हे दाखवून दिलं. जिल्ह्यातले सगळे आमदार, खासदार महोदय सुद्धा या रेल्वे मार्गासाठी त्या ठिकाणी प्रयत्नशील आहेत. येणाऱ्या बजेटच्या अधिवेशनामध्ये खामगाव जालना रेल्वेच्या संदर्भामध्ये आम्हाला संपूर्ण आशा आहे की या रेल्वे संदर्भात पॉझिटिव्ह घडामोडी या होणार आहेत आणि त्याच्यामुळे ज्यासाठी हे लोक उपोषणाला बसलेले आहेत ती गोष्ट जर का होणार असेल तर आंदोलन त्या ठिकाणी मागे घ्यावं अशी विनंती chikhali शहरातल्या सगळ्याच राजकीय पक्षांनी रेल्वे आंदोलन समितीला केली आणि या विनंतीला मान देऊन रेल्वे आंदोलन समितीने त्यांचं जे 42 दिवसापासून जे उपोषण चालू होतं ते उपोषण तुर्तास मागे घेतलंय. त्यांना विश्वास आहे, मला सुद्धा विश्वास आहे की येणाऱ्या बजेटच्या अधिवेशनामध्ये या रेल्वे आंदोलन या खामगाव जालना रेल्वेच्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह घडामोडी घडतील. शेवटी आपण लोकशाही सर्वोच्च मानून त्या ठिकाणी काम करत असतो. आपलं जर का समाधान येणाऱ्या बजेटच्या अधिवेशनामध्ये झालं नाही तर पुन्हा संविधानिक मार्गाने सत्याग्रह करण्याचा अधिकार आपल्याला आहे आणि तो विश्वास सुद्धा मी त्यांना दिलाय. 2018मध्ये सुद्धा स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकरांच्या हस्ते त्या ठिकाणी रेल्वे आंदोलन समितीने उपोषण आपलं मागे घेतलं होतं आणि ते उपोषण मागे घेतल्यानंतर दुर्दैवाने भाऊसाहेब आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु भाऊसाहेबांनी जे शब्द रेल्वे आंदोलन समितीला दिले होते ते शब्द आम्ही सगळेच जण त्या ठिकाणी पाळत आहोत. जेव्हा जेव्हा या रेल्वेच्या संदर्भामध्ये काही बोलण्याची संधी आम्हाला सभागृहात मिळते, मग ते खासदार साहेब दिल्लीमध्ये संसदमध्ये विषय मांडतात, बुलढाणा जिल्ह्यातले जे आमदार आहेत ते आमदार महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या रेल्वेच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी पाठपुरावा करताना आपल्याला दिसलेले आहे. मला पूर्ण खात्री आहे आत्तापर्यंत हा जो 50%चा जो विषय आहे, 50%चा हिस्सा राज्य सरकार जोवर भरत नाही किंवा स्वीकारत नाही तोपर्यंत या रेल्वे मार्गाला केंद्र सरकारकडनं मंजुरात मिळणार नव्हती. आपल्या सर्वांना आठवत असेल, गेल्या अधिवेशनामध्ये, गेल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून हा जो 50%चा हिस्सा आहे हा राज्य सरकार भरणार का, अशी आपण लक्षवेधी केली होती आणि या लक्षवेधीला उत्तर तत्कालीन फायनान्स मिनिस्टर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी उत्तर दिलं होतं आणि उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं होतं की या रेल्वे मार्गासाठी जो काही 50%चा हिस्सा राज्य सरकारचा लागणार आहे तो हिस्सा राज्य सरकार भरण्यासाठी तयार आहे. त्याच्यानंतर स्वतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे chikhali येथे एका सभेच्या निमित्ताने आले होते आणि त्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी या विषयाच्या संदर्भात भाष्य केलं होतं. त्यांनी संपूर्ण चिखलीकरांनाच नाही तर संपूर्ण बुलढाणेकरांना या ठिकाणी शब्द दिला होता की जो 50% हिस्सा राज्य सरकारला या रेल्वे मार्गाचा भरायचा आहे तो राज्य सरकार भरणार आहे. आणि आता पुढच्या येणाऱ्या 26 तारखेला बजेटचं अधिवेशन आहे आणि त्याच्यामुळे आम्ही रेल्वे आंदोलन समितीला विनंती केली की या बजेटच्या अधिवेशनामध्ये आपल्या खामगाव जालना रेल्वेच्या संदर्भामध्ये सकारात्मक घडामोडी घडत आहेत. या घडामोडी घडत असताना आपण स्वतः त्या ठिकाणी मुंबईला आमच्यासोबत त्या ठिकाणी चला, जेणेकरून अजूनही तुम्हाला काही शंका किंवा काही चर्चा करायची असेल तर ती सकारात्मक चर्चा सुद्धा आपल्याला सन्माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील यांच्यासोबत करता येईल. chikhali शहरातील तालुक्यातील सर्वच राजकीय पक्ष या ठिकाणी एकत्र आले आणि सर्वांनी मिळून रेल्वे आंदोलन समितीला विनंती केली आणि रेल्वे आंदोलन समितीने या विनंतीचा सन्मानपूर्वक विचार करून हे आंदोलन त्या ठिकाणी मागे घेतलंय. मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये पुन्हा अशा पद्धतीने रेल्वे आंदोलन समितीला उपोषणाला बसण्याची आवश्यकता त्या ठिकाणी पडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये सरकारने जो शब्द या बुलढाणेकरांना, चिखलीकरांना दिला तो शब्द सरकार त्या ठिकाणी पाळेल.
केंद्राच्या मंजुरीसाठी आपण प्रयत्न करणार आहात का?
केंद्राने मंजुरात दिलेली आहे. केंद्राने राज्य सरकारने 50% हिस्सा भरावा द्यावा ही हमी राज्य सरकारला मागितली होती. या हमीचं पत्र राज्य सरकारने केंद्र सरकारला दिलेलं आहे.